नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र गंगवाल. आज आपणास हृदयाच्या बंद रक्तवाहिन्या उघडणे, इंग्लिशमध्ये त्याला म्हटलं जातं रिमूव्ह ब्लॉकेजेस फ्रॉम हार्ट, म्हणजे हृदयातल्या फक्त रक्तवाहिन्या कशा उघडतात या औषधाने करून पहा. एक कप लिंबाचा रस घ्यायचा आहे, एक कप आल्याचा रस घ्यायचा आहे, एक कप लसणाचा रस घ्यायचा आणि एक कप सफरचंदाचा व्हिनेगर घ्यायचा आहे आणि तीन कप मध घ्यायचं आहे. वरीलपैकी एक ते चार म्हणजे लिंबाचा रस, आल्याचा रस, लसणाचा आणि सफरचंदाचा व्हिनेगर ह्याचे सर्व साहित्य एकत्र करून मंद आचेवर एक तास किंवा तीन कप होईपर्यंत उकळायचे. मिश्रण थंड झाल्यावर त्याच्यात तीन कप मध टाकून एका काचेच्या भांड्यात काढून ठेवा. दहा मिली रोज एक महिना नियमित घ्या. दुसरा जो प्रयोग आहे तो आहे अर्जुन साद सादडाची जी सालची पावडर आहे ती दोन दोन चमचे रोज सकाळी घ्या किंवा अर्जुन सादडाची साल एक ग्लास पाण्यात दोन चमचे टाका, एक ग्लासाचं अर्धा ग्लास होईपर्यंत आटवा व त्याचं रोज प्राशन करा. पुढचा जो प्रयोग आहे ते एक ग्लास ताजे ताक रोज घ्यायचं आहे. पुढचा जो प्रयोग आहे, अंगठ्याच्या खालचा मांसल भागात जोराने जा दाबून ठेवायचे किंवा ॲक्युप्रेशर करणे. हा अंगठ्याचा जो मधला भाग आहे हा हा ॲक्युप्रेशर पॉईंट आहे हृदयासाठी. पुढचा जो प्रयोग आहे तो आहे भोपळ्याचा रस, तुळशीचा रस, गूळ आणि सेंधव मीठ हृदयरोगापासून दूर ठेवतात. याचं तुम्हाला जास्त प्रमाणात घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढचा जो प्रयोग आहे ते आहे गोमूत्र किंवा स्वमूत्र, म्हणजे त्याला आपण शिवंबू म्हटलं जातं. ते चार चमचे किंवा अर्धा कप रोज घ्यायचं आहे. गाजराचा रस आणि आवळा रससुद्धा एकत्र करून रोज घ्यायचा आहे. अजून एक शेवटचं औषध सांगतोय. एक ग्रॅम दालचिनी घ्या, दहा ग्रॅम काळी मिरी घ्या, दहा ग्रॅम तेजपत्ता किंवा तमालपत्र घ्या, दहा ग्रॅम मगज बी किंवा खरबुजाचं बी, दहा ग्रॅम खडीसाखर, दहा ग्रॅम अक्रोडगिरी आणि दहा ग्रॅम जवस म्हणजे अळशी घ्या. हे झालं एकसष्ट ग्रॅम. ह्याला कुटून घ्या, याच्या दहा पुड्या करा. रोज एक एक पुडी गरम पाण्याबरोबर उपाशीपोटी असे चाळीस दिवस सतत करा. पुढचा जो प्रयोग आहे ते आहे पिंपळाचं पान. पिंपळाचे जे पानं आहे त्याला परमेश्वराने हृदयाचा आकार दिलेला आहे. त्याचं कारण असं आहे की ते हृदय विकाराचंच औषध आहे. पिंपळाचं कोवळं पान आठ ते दहा नग घ्यायचे, एक ग्लास पाण्यात त्याला अर्धा ग्लास होईपर्यंत उकळवायचं. चवीप्रमाणे गूळ टाकता येईल व गार करून एक ते दीड महिना सतत घ्या.